वाशिम जिल्ह्यातील जांभरुण येथील मातंग समाजाची पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलीचे शाळेला जाताना अपहरण करून घेऊन जाणाऱ्या संबंधित आरोपीला तत्काळ अटक करावी अशी मागणी कुटुंबियांनी केली असून सदर पीडित कुटुंब वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहे. सदर पीडितांची जगदीश मानवतकर यांनी भेट देऊन त्यांना आपले समर्थन दिले आहे. यावेळी मातंग समाजाचे बरेचसे कार्यकर्ते उपस्थित होते. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार जांभरुण येथील पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलीचे काही समाजकंटकांनी अपहरण केले आहे. या घटनेला दोन ते तीन महिने उलटूनही अद्यापही त्या मुलीचा शोध ग्रामीण पोलीस विभागाला लागला नाही. त्यामुळे या अल्पवयीन मुलीचे आई वडील वाशिम येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर आमरण उपोषणाला बसलेले आहेत. या संदर्भात जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी लक्ष देऊन कार्यवाही करण्याची मागणी पीडित कुटुंबाने केली आहे. MCN news मराठीकरिता नागेश अवचार, वाशिम.
सर्वांना जय लहुजी, जय भीम, जय संविधान. आज वाशिम येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर इजूबाई रामा मोहिते, शारदा सुनील मोहिते, सुनील रामा मोहिते सर्व हे राहणार जांभरूणचे आहेत आणि एका मातंग समाजाचे आहेत. यांची मुलगी गेल्या दोन ते तीन महिन्यापासून जे तीन तारखेला यांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली होती, तर वाशिमच्या ठाणेदारांनी त्या समोरच्या व्यक्तीवर त्यांचा कोणताही उल्लेख न करता तीनशे त्रेसष्ट कलम दाखल केलं. तर मी बांगर साहेबांना विचारू इच्छितो की ही मुलगी अल्पवयीन आहे, या मुलीला ज्या व्यक्तीनं अगवा केलं किंवा प किंवा अपहरण केलं अशा व्यक्तीवर पोस्कोचा गुन्हा का दाखल केला नाही, अशा प्रकारचा प्रश्न मी या व्यक्तीला या बांगर साहेबांना विचारतो. त्याचबरोबर तीनशे त्रेसष्ट कलम दाखल केली, परंतु त्या व्यक्तीचा समोरच्या व्यक्तीचं नावसुद्धा याच्यामध्ये उल्लेख केला गेलेला नाही. तर मग तपास कोणत्या प्रकारे चालू आहे अशा प्रकारचा प्रश्न विचार या व्हिडिओमार्फत विचारतो. अतिशय गंभीर परिस्थिती आहे. मातंग समाजाच्या मुली या सुरक्षित नाही आहेत, मागासवर्गीयच्या मुली या सुरक्षित नाही आहेत, महिलांची सुरक्षितता ही वेशीला टांगलेली आहे. अशा या प्रकरणामध्ये या कुटुंबानं करायचा काय असा प्रकारचा प्रश्न उपस्थित होतो. काल हे उपोषणाला बसले, परंतु कलेक्टरच्या कलेक्टर साहेबांच्या अधिकाऱ्यांनी त्यांना उपोषण करण्यास टाळाटाळ केली. परंतु आम्ही जेव्हा तिथं गेलो त्यांना सांगितलं की आचारसंहिता सध्या शिथिल झालेली आहे, हे कोणत्या राजकीय पार्टीचे नाही आहेत, कोणत्या संघटनेचे नाही आहेत, एक सामान्य कुटुंब मातंग समाजाचं हे आपल्या मुलीचा शोध घ्या लागावा या हेतूनेच ते बसलेले आहेत. तरी त्यांना त्यांनी यांना परमिशन देण्यास टाळाटाळ केली, परंतु कायद्याच्या कायद्यामधून कायद्याच्या रक्षणासाठी आम्ही ऑल इंडिया ब्लू टायगर सेना नेहमी समोर राहते. तर कोणत्याही अनुचित प्रकार न घडावा आणि आदेशाचं उल्लंघन न व्हावं या उद्देशानं आमचा जे उपोषण चालू आहे. सर्व मोहिते कुटुंब आज इथे उपोषणाला बसलेलं आहे. सरकारी अधिकारी आणखीन पण कोणतं त्यांना भेटायला आलेलं नाही कलेक्टर ऑफिसचं. तरी कलेक्टर मॅडम यांना विनंती करतो की आपण सुद्धा एक महिला आहेत आणि ही मुलगी सुद्धा एक महिला आहे, आपण या प्रकरणाकडे लक्ष द्यावं. जी मुलगी बेपत्ता झालेली आहे त्या मुलीचं नाव मी सध्या घेऊ इच्छित नाही, परंतु सुनील मोहिते यांची मुलगी आहे. ही मुलगी गेल्या तीन ते चार महिन्यापासून बेपत्ता आहे. तरी अधिकारी हे काम चालू आहेत असं बोलतात. काल बांगर साहेबांना व्हिडिओ बा बांगर साहेबांना कॉल केला, परंतु तपास चालू आहे असे म्हणतात आणि आम्हाला.